हा ते पहिले मुस्लिम आहे मराठवाड्यामध्ये जिने सी ए कम्प्लीट केला आहे आणि तिचे टॅलेंट असं आहे की सहा वर्षानंतर म्हणजे मध्ये सहा वर्षाचा गॅप झाला होता पहिले दोन वर्ष तिने पहिल्या वर्षीच पास केलं आणि तिसऱ्या वर्षी गेले तर ती शाईची तब्येत खराब झाली माझी तब्येत खराब झाली लहान मुलीचं लग्न आलं त्याच्यामध्ये पाच सहा वर्ष गेले कारण ती शाई बेड रिटर्न होती दोन अडीच वर्ष तिने सेवा केली आणि पाच सहा वर्षानंतर तिसरा पार्ट तिने दिलं तर ते म्हणजे पास झाली आणि पहिली मुस्लिम आहे की जिने सीएस ऑफिस उघडलंय मराठवाड्यामध्ये त्यामुळे त्याला पुरस्कार मिळाला आहे पुरस्काराचं स्वरूप काय रा, रा, हा पुरस्कार असा म्हणजे सत्कार करण्यात आला ट्रॉफी देण्यात आली सर्टिफिकेट देण्यात आलं आणि मेडल देण्यात आलं आणि समजा जेवण वगैरे फ्री राहणं म्हणजे फ्री होता समजा निवड प्रक्रिया कशी पडली हा हा समजा समजा मरा मराठवाडाच नाही पूर्ण महाराष्ट्र किंवा इंडियामध्ये जे काही टॅलेंटेड व्यक्ती आहे त्यांचं ते बुक आहे ते रेडियंट टॅलेंट बुक ऑफ रेकॉर्ड त्याच्यामध्ये असं वे, वेग वेगवेगळे विविध क्षेत्रातील टॅलेंटेड व्यक्ती त्यांचं नाव आहे आणि त्यांचा सत्कार करण्यात येतं तर त्यापैकी तिघांना त्यांनी निवडलंय संस्था जी आहे ही कुठली हे आणि त्या अमरावती येथील ही संस्था आहे सेवन वंडर्स नावाशी से त्यांची संस्था आहे आणि त्यांच्यातर्फे हे बुक प्रसिद्ध केली जाते रेडियंट टॅलेंट बुक ऑफ रेकॉर्ड आता ता ताईनं हा एवढा मोठा पुरस्कार बहुमान मिळवला आहे ताईचं ध्येय काय आहे असं काही तुमची चर्चा झाली का कुटुंबामध्ये नाही आता ते तर सीए आता सीए ते कंपनीमध्ये म्हणजे त्यांची निवड झाली आहे आणि कंपनीमध्ये सी म्हणून काम करत आहे आणि पुढं तिचं आणखीन शिक्षण घ्यायचं आहे म्हणजे पुढचं आणि बाहेर फॉरेनला जाण्याची तिची इच्छा आहे म्हणजे या निमित्ताने जे तरुण आहेत म्हणजे मुस्लिम समाजामध्ये तर त्यांना काय आवाहन करणार हा त्यांना हे आवाहन करणार आहे की मुस्लिम समाजामध्ये मुलींना शिक्षण कमी देण्यात येतं त्यांचं लवकर लग्न करण्यात येतं आणि मुलींची जर इच्छा असेल शिक्षण घेण्याची तर आईवढी तसं करू देत नाही माझी ही इच्छा आहे की आई वडिलांनी त्यांचा साथ द्यायला पाहिजे मुलींना पुढे जायला पाहिजे आणि मुलींच्या शिक्षणामध्ये अडथळा आणू नये लवकर लग्न करू नये त्यांची इच्छा असेल तर शिक्षण करू द्यायचं प्रमुख हा हे पुरस्कार हे पुरस्कार आहे तर मोठमोठे व्यक्ती आले होते त्याच्यामध्ये सर्व नाव दिले पण महाराणी काश्मीर सी जम्मू अँड काश्मीर सी महाराणी डॉक्टर सुहासिनी जे म्हणजे महाराजा जे होते जम्मू काश्मीरचे जम्मू लोचन त्यांचं नाव होतं त्यांची ती वंशज आली होती त्यांच्या हस्ते देण्यात आलं परत दुसऱ्या म्हणजे शिवाजी महाराज यांचेही वंशज आले होते आणि जिजाऊ माता जे आपलं बुलढाणे जिल्ह्याचे आहे त्यांचेही म्हणजे वंशज आले होते असे मोठमोठे व्यक्ती आले, आले होते आणि गव्हर्नमेंटचे काही ऑफिसर आले होते आणि एक सी आय डी ऑफिसर होती मुस्लिम समाजाची आरिफा मुल्ला म्हणून सांगली जिल्ह्याची सी आय डी ऑफिसर ती पण पहिली मुस्लिम लेडी आहे की जी डी ऑफिसर झाले ते तर आरोग्य विभागामध्ये आपल्याकडे हजारो लोक येतात आणि आपण त्याचे उपचार करतात आणि ते समाज कार्य करतात पण आपल्याच मुलीला चांगलं गौरवण्यात आलं तुमचे वडील असून आपल्या काय भावना आहे मुलीबद्दल आणि माझं हेच भावना आहे की त्यांनी त्यांची योग्यता आहे त्यांच्या आता मी जरी सपोर्ट केला त्यांना शिक्षण द्यायला पण त्यांचे सुद्धा इंटरेस्ट असायला पाहिजे त्यांची योग्यता असायला पाहिजे तर ते पुढे जाऊ शकतात म्हणजे मुलीमध्ये इच्छा पाहिजे ना शिक्षण घेण्याची मुस्लिम समाजामध्ये बरेच मुली मुलं शाळेपासून वंचित आहे आणि शिक्षणाला ते वंचित राहतात याच्या माध्यमातून तुम्ही काय नागरिकांना मुलांना ते आवाहन करणार कारण मुस्लिम समाजामध्ये आय एस आय पी एस अधिकारी कमी आहे इथून पुढे तुमच्याकडून काय संदेश देणार नाही मुस्लिम समाजामध्ये एक तर गरिबी जास्त आहे गरिबी असल्यामुळे म्हणजे शिक्षण मुलं जास्त करून घेऊ शकत नाही माझी इच्छा आहे की आईवडिलांनी त्यांना शिक्षण द्यायला सर्व आपलं सर्वपणाला लावायला पाहिजे सर्व मदत केली पाहिजे आणि त्यांना पुढं जाऊ द्यायला पाहिजे शिक्षण घेण्याची इच्छा असेल तर त्यांना शिक्षण करू द्यायचं थांबू नये लहान सहान कामामध्ये लावू नये असं काय लहान सहान काम रिक्षा चालवतात पान पानटापी घालतात पंक्चरचे दुकान काढतात असं ते करतात तसं करून सर आर्थिक परिस्थितीमुळे काही होतखोर तरुण शिक्षण घेऊ शकत नाही मुस्लिम समाजातील तर अशा मुलांना तुम्ही काही तुमच्या पातळीवर म्हणजे मानसिक धैर्य देणे किंवा हे करणे असे काही मदत करत करण्याचा काही संकल्पना आहे करत नाही काही बरेच गव्हर्मेंट काही संस्था आहे काही प्रायव्हेट संस्था आहे ते लोन वगैरे देतात शिक्षणासाठी तर त्यांचे ते लोन घेऊन ते शिक्षण घ्यायला पाहिजे आपलं हा मी डॉक्टर शेख अख्तर मागील छत्तीस वर्षापासून नवजीवन आयुर्वेदिक डिस्पेन्सरी चालवतो आहे आणि माझे दोन लाखाचे वर पेशंट झालेले आणि दोनशेचे वर पुरस्कार मिळालेले आहे आणि मी दर दरवेळी मोफत सेवा ठेवतो हो त्यामुळे मला हे पुरस्कार मिळतात